Change is the only permanent thing in this world हे वाक्य आपण अनेकदा ऐकलेलं असतं, पण त्याचं तेवढं गांभीर्य आपल्याला कधीच समजत नसतं, जोपर्यंत आपल्या आजूबाजूची कोणीतरी महत्त्वाची व्यक्ती, आपल्यासाठी खूप जवळची असणारी व्यक्ती अचानक बदलते आणि मग आपल्याला जाणवतं, अरे खरंच की माणसं बदलतात, नाती बदलतात, मैत्री बदलते. जे कधीही बदलू शकणार नाही असं आपल्याला वाटत असतं ते सगळं बदलू शकतं. छोट्या छोट्या गोष्टी या मोठ्या बदलाला कारणीभूत असतात आणि असे होणारे बदल स्वीकारण्याशिवाय आपल्या हातात काहीच नसतं. या बदलणाऱ्या माणसांमुळे, बदलणाऱ्या नात्यांमुळे आपल्या आयुष्यात कितीही मोठी पोकळी निर्माण झाली तरी आपण काय करू शकतो? कारण की ते बदल ठरलेलेच असतात आणि ते होणारच असतात. आयुष्यात कोणतीही गोष्ट परमनंट नाही हा खूप मोठा धडा आयुष्यात कधी ना कधी मिळतोच आणि आपल्याला खूप शहाणं करून जातो.